आज Manor शहरात मोठ्या श्रद्धा, उत्साह आणि भक्तिभावात श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या शहिदीच्या तीनशे पन्नास वर्षानिमित्त काढण्यात आलेल्या भव्य रथयात्रेचे आगमन झाले. ही रथयात्रा गुरुद्वारा तेग बहादूर साहिब, धोबडीनगर, आसाम येथून सुरू झाली असून गुरुद्वारा श्री आनंदपूर साहिब, रोपड, पंजाब येथे संपन्न होणार आहे. या रथयात्रेचं विशेष महत्त्व असं की ती नववे पातशाह श्री गुरु तेग बहादूर साहिबजी तसेच भाई दयालाजी, भाई मतीदासजी आणि भाई सतीदासजी यांच्या शहिदीच्या तीनशे पन्नास वर्षांच्या स्मृतीनिमित्त आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या गुरु की गद्दी दिवसच्या तीनशे पन्नास वर्षांनाही ही यात्रा समर्पित आहे. Manor शहरात या रथयात्रेचं स्वागत अतिशय भव्य पद्धतीने करण्यात आलं. फटाक्यांच्या आतषबाजीत आणि वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतह या जयघोषात वातावरण दुमदुमून गेलं. यावेळी पालघर जिल्ह्यातील शीख समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या पवित्र रथयात्रेतील श्री गुरु ग्रंथ साहिबजी यांच्या दर्शनाचा लाभ घेतला. लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील भाविकांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. महिलांनीही पारंपरिक पोशाखात आणि हातात निसान साहिब घेऊन या यात्रेचं स्वागत केलं. ही यात्रा सर्वधर्म समभाव आणि एकतेचा संदेश घेऊन देशभरातून प्रवास करत आहे. गुरु तेग बहादूर साहिबजी यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन धर्मस्वातंत्र्य आणि मानवतेचे रक्षण केले. त्यांचे सहकारी भाई मतीदास, भाई सतीदास आणि भाई दयालाजी यांनीही अमर बलिदान देत सत्य, श्रद्धा आणि न्यायासाठी लढण्याचा संदेश दिला. दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी यांनी खालसा पंथाची स्थापना करून न्याय, धैर्य आणि बंधुतेचा मार्ग दाखवला. या सर्व घटनांमुळे शीख समाजाचा इतिहास केवळ धर्मापुरता मर्यादित नसून तो मानवतेचा आणि त्यागाचा इतिहास आहे. आजच्या या रथयात्रेत त्या तेजस्वी परंपरेचं दर्शन घडलं. भाविकांनी या प्रसंगी एकच संदेश दिला, मानवता हाच खरा धर्म आणि सेवा हाच खरा उपासना मार्ग. मनोरमधून पुढे प्रवासाला निघालेली ही रथयात्रा सर्वत्र प्रेम, श्रद्धा आणि एकतेचा दिवा प्रज्वलित करत राहो याच शुभेच्छा. वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह.